परळीमधील सहदेव सातभाई यांच्यावर खुनाचा प्रयत्न आणि लूट झालेल्या प्रकरणामध्ये Beed पोलिसांनी वाल्मिक कराड समर्थक रघुनाथ फड गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई केलेली होती आणि या टोळीमध्ये 7 जणांचा समावेश असून त्यांच्यावरती गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. पण आता अप्पर पोलीस महासंचालकांनी 7 पैकी 5 आरोपींवरचे मकोका रद्द केलेले आहेत आणि यामध्ये वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा गोट्या गित्ते याचाही समावेश आहे. फड गँगमधील सर्व सदस्यांवरती गंभीर गुन्हे असताना सुद्धा मकोका रद्द कसं काय करण्यात आला याचे कारण मात्र अद्यापही कळू शकलं नाहीये.
का वगळण्यात आलं याचं आता उत्तर डीजी कार्यालयाला द्यायलाच लागेल, कारण अशा माणसांनी उद्या जाऊन जर आणि भयानक प्रकार केले तर त्याला जबाबदार कोण असणार आहेत? डीजी मॅडम असणार आहेत का? असा माझा सरळ सवाल आहे आज त्यांना. कारण एवढा मी मर मर लढतो त्या सहदेव सातभाईच्या प्रकरणात गोट्या गित्तेनी काय केलंय डीजी मॅडमना माहित आहे का? तर मला असं वाटतं की ताबडतोब हे रिवोक जे केलेलं आहे ही ऑर्डर परत घेण्यात यावी, रिकन्सिडर करून त्याच्यावर लागलेला मकोका जो SP आणि आयजींकडनं त्यांच्याकडे आलेला आहे याला रिवर्क करून डीजी मॅडमनी याला परमिशन दिली पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे.